बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन दिले. सभापती महोदय, आझाद मैदानवर या राज्यातले 65,000 शिक्षकांचा विषय असलेले जवळजवळ 10,000 शिक्षक कालपासून भर उन्हा पावसामध्ये आंदोलन करत आहेत. सभापती महोदय, त्यामध्ये महिला आहेत, काही महिला स्वतःच्या मुलांना घेऊन आलेल्या आहेत, काही शिक्षक अगदी नंदुरबार पासून ते गडचिरोलीपासून आज कालपासून ऊन पावसाचा विचार न करता सभापती महोदय शिक्षक बसलेले आहेत. सभापती महोदय, राज्य शासनानं 14 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन 1 जून 24 पासून 20% टप्पा अनुदानाचा निर्णय घेतला. 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागण्यापुरतं दाखवण्यापुरतं हा GR झाला असं आमचं मत आहे, कारण की त्यानंतर आज 9 महिने झाले सभापती महोदय, राज्य शासनाचा GR निघतोय परंतु अंमलबजावणी होत नाही. किती पैसे लागणार आहेत? 1100 कोटी रुपये या ठिकाणी लागणार आहेत, फार मोठी रक्कम नाही. इकडं शक्तिपीठासाठी 18-18 हजार कोटी रुपये खर्च करायला लागलाय तुम्ही. इथं पुरवण्या मागण्यातनं 50-50 हजार कोटी रुपये तुम्ही द्यायला लागलाय. नगर विकासला 15,000 कोटी रुपये आलेत आता, आणि या शिक्षकांसाठी मात्र टप्पा अनुदान 1100 कोटी रुपयाचं मिळत नाही. सभापती महोदय, काल मंत्री महोदय गिरीश महाजनजी तिथं आझाद मैदानला येऊन गेले. त्यांनी तिथं आश्वासन दिलं की आज ताबडतोब मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर किंवा सरकारबरोबर त्याची बैठक लावतो, 10 त्यांचे प्रतिनिधी घेऊन बरोबर सरकारबरोबर बैठक लावतो असं आश्वासन दिले. सकाळपासून सरकारच्या निरोपाची वाट ते बघतायत. सभापती महोदय, मला सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देखील इथं आहेत, तर त्यांना बैठकीला बोलवा, चर्चा करा, चर्चेतून मार्ग काढून नक्की हे GRची अंमलबजावणी आपण कधी करणार आहोत हे किमान त्यांना सांगा. 10,000 लोक जर तिथं बसले असतील आणि सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आपल्या माध्यमातून किमान सरकारनं यामध्ये लक्ष घालावं अशी आमची भूमिका आहे.